गोष्टीचे नाव आहे भूमातेचे पुत्र. रात्रीची वेळ. लाली आणि सोनू घराबाहेर उभे आहेत. आकाशातील तारे पाहत आहेत. बघ सोनू, ते चमचमणारे तारे किती सुंदर आहेत. हो दीदी, खूप सुंदर आहेत. चमचमणारे तारे किती दिसतात सुंदर सारे, या आमच्या जवळ सारे, आपण खेळू सारे, चमचमणारे तारे, चमचमणारे तारे किती दिसतात न्यारे. तेव्हा आई येते. आई आई, मला वाटते की आम्ही पण चंद्रताऱ्याजवळ जावे. तुम्ही पण चंद्रताऱ्याजवळच आहात. ते कसे आई? आपली पृथ्वी पण याच चंद्रताऱ्यांबरोबर आकाशात आहे आणि दूरवरून ती ताराच आहे असे वाटते. अरे नाही, हे होऊ शकत नाही. असेच आहे. या, चला तुम्हाला दाखवते. बघा, हा चंद्रावरून घेतलेला पृथ्वीचा फोटो आहे. पण आई, चंद्र तर खूप दूर आहे, तिथे कसे जाता येऊ शकते? ऐका, काही वर्षापूर्वी आकाशात खूप उंच उड्डाण करणारे विमान बनवले गेले. खरंच? हो, या विशेष प्रकारच्या विमानाला अंतरिक्षयान असे म्हणतात. अंतरिक्ष काय आहे? अंतरिक्ष पृथ्वीपासून खूप वर आहे, जिथे हवा पण नसते आणि तेथून कोणतीही वस्तू पण जमिनीवर पडत नाही. तरीसुद्धा पृथ्वीच्या चारही बाजूने चकरा मारत असते. ह्या अंतरिक्षात कोणी मनुष्य गेला होता का? हो आई, सांग ना, कोणी गेले होते का? चंद्रावरून जाणारी पहिली व्यक्ती नील आर्मस्ट्रॉंग होती. त्यांच्यानंतर कोणी अंतरिक्षामध्ये गेले की नाही? कोणी भारतीय गेला होता का? हो हो, खूप सारे लोक, 2 रशियन आणि एक भारतीय पण पृथ्वीच्या खूप परिक्रमा केल्या आहेत. आई, काय नावे होती त्यांची? भारताचे कोण होते? राकेश शर्मा नाव आहे त्यांचे. त्यांनी सांगितले की पृथ्वी वरून खूपच सुंदर दिसते. सुंदर का दिसते आई? कारण पृथ्वीच्या पृष्ठभागावर जमीन आणि पाणी दोन्ही आहे आणि चारही बाजूने वायूचे खूप मोठे आवरण आहे. मग जल, वायू आणि माती या कारणामुळे तर पृथ्वीवर जीवन आहे. झाडे झुडपे आहेत, पशुपक्षी आहेत आणि माणसेही आहेत. ते कसे? हो, सांग ना आई. जमिनीवर आपण राहू शकतो. जमिनीवर आपण आपले घर बांधतो, शेती करतो आणि खूप सारी इतर कामे पण करतो.
हवेत आपण श्वास पण घेतो, होय ना आई? हो, याशिवाय आपण जिवंत राहू शकत नाही. सगळ्या जीवांसाठी हवा खूप गरजेची आहे. अच्छा आई, घरात एक नकाशा अडकवलेला आहे ना? हो, तो तुमच्या बाबांच्या खोलीमध्ये आहे. हो हो, तिथे चल आई. जमिनीच्या या वेगवेगळ्या भागांना महाद्वीप म्हणतात. अरे, यांची नावे पण लिहिली आहेत. हो, वाचा ती. या महाद्वीपाच्या मध्ये मध्ये निळा रंग का आहे? हे पाण्याचे भाग आहेत, यांना महासागर म्हणतात. आम्ही यांची नावे वाचू का? हो हो, वाचा. या सगळ्या महाद्वीपांमध्ये लोक राहतात का? हो, यात कोट्यवधी लोक राहतात. यात पण आपल्यासारखे देश आहेत. हो हो. एकूण किती देश असतील आई? जवळपास 150 देश आहेत जगामध्ये. पण आई, यात आपला देश तर नाहीच. घ्या, हे मानचित्र पहा. यात आहे आपला देश भारत. या सगळ्या देशात राहणारे आपल्यासारखेच राहतात का? नाही, या सगळ्या देशात राहणारे लोक वेगवेगळ्या पद्धतीने राहतात आणि वेगवेगळी भाषा बोलतात. आई, काही लोक गोरे असतात आणि काही लोक काळे असतात, असे का? थंड देशात राहणाऱ्या लोकांचा रंग स्वच्छ गोरा आणि उष्ण देशात राहणाऱ्या लोकांचा रंग काळा असतो. पण आई, आहेत तर सगळे एकाच पृथ्वीवर राहणारे. अगदी बरोबर. आई, मग आपण असे का नाही म्हणत की पृथ्वी आपले घर आहे आणि येथे राहणारे सगळे एकाच परिवारातील आहेत? हो, बरोबर तर आहे. पृथ्वीवर राहणारे सगळे लोक एकाच परिवारातील सदस्य आहेत. आई, तर मग आपण सगळे एकच झालो, एकाच घरात राहणारे. हो, आपण सर्व एक आहोत. भूमातेच्या कुशीत राहणारी सगळी माणसे एक आहेत. आम्ही एक आहोत, आम्ही एक आहोत, आवाज द्या, आम्ही एक आहोत. सोनू आणि लाली टाळ्या वाजवत आहेत आणि मिळून गात आहेत. त्यांना पाहून आई हसत आहे. आई, तू मला माझा लाल म्हणतेस ना? हो, तूच तर आहेस माझा लाल. जर मी म्हणालो की मी भूमातेचा लाल आहे तर? हो हो, तूच तर एक भूमातेचा लाल आहेस.
हो तर आहेच, तू तर लाली आहेस. लाल नाही? अरे, पृथ्वीवर राहणारे सगळेच पृथ्वीचे लाल आहेत. बरोबर आहे ना आई? बरोबर बोलते आहेस. जगात राहणारे सगळी माणसं भूमातेची लाडकी मुले आहेत. चांगली भूमी, सुंदर भूमी, नद्यांची सुंदर भूमी, निळ्या निळ्या पाण्याची, उंच खडकाळ जमिनीची, हिरव्यागार वनांची, रंगीबेरंगी बागेची, चंद्रासारखी आहे ही सुंदर भूमी, चांगली भूमी, प्रिय भूमी, प्रिय प्रिय सुंदर भूमी.